ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावी.
ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावी.
आभाळा एवढी उंची ज्यांची त्यांनी थोडे खाली यावे. मातीमध्ये मळले जीवन ज्यांचे त्यांना खांद्यावरती घ्यावे, त्यांना खांद्यावरती घ्यावे. नमस्कार. जिल्हा परिषद शाळेला मदतीचे हात पोचत आहेत आणि त्यांचे आभार मानावे यासाठी मी तुमच्यासमोर माझी मैत्रीण धम्मशिला पवळे मॅडम आणि मी, आम्ही दोघी तुमच्यासमोर आभार मानण्यासाठी आलो आहोत आणि दात्यांचे नाव मी तुमच्या पुढे घेणार आहे. शिवराज गायकवाड यांनी 28 रुपये दिले आहेत. बघा, देण्याची भावना खूप मोठी म्हणून मला त्यांचा खूप आदर वाटत आहे. दत्तात्रय नन्नावरे, दत्तगुरु तुकाराम नन्नवरे हे त्यांचं नाव आहे आणि दत्तात्रय दत्तगुरु भैयांनी 2000 रुपयाची देणगी आमच्या धावडी या शाळेसाठी दिली आहे. तर दत्तगुरु भैयांचे खूप खूप आभार. त्यानंतर आहे दत्ता गजरे यांनी 500 रुपयाची देणगी शाळेसाठी दिली आहे. खाऊसाठी त्यांनी हे पैसे पाठवले आहेत, त्यामुळे दत्ता भैयांचे खूप खूप आभारी आहोत आम्ही. त्यानंतर सुनील टोपे यांनी 500 रुपयाची देणगी धावडी या शाळेसाठी दिली आहे. संदीप मोनप्पा खानूकर, संदीप भैयांनी 1000 रुपयाची देणगी जिल्हा परिषद शाळा धावडी येथील मुलांना शैक्षणिक साहित्य किंवा खाऊ द्या मॅडम असं म्हणून त्यांनी पाठवली आहे. त्यानंतर सोनटक्के सर पूर्ण्याचे आहेत हे सोनटक्के सर आणि त्यांनासुद्धा वाटलं की आपल्या सहकारी, आपल्या शिक्षकी पेशातील मॅडम मुलं, मॅडमचे मुलं आहेत आणि ते त्यांच्यासाठी आपण काहीतरी खाऊ पाठवावा किंवा त्यांच्या साहित्यासाठी आपण काहीतरी योगदान द्यावं असं त्यांना वाटलं, म्हणून त्या सरांनीही 500 रुपये देणगी आमच्या शाळेसाठी दिली आहे. तर सोनटक्के सर, तुमचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. तुमच्या दातृत्वाला आमचा सलाम. त्यानंतर आहे संजय रावसाहेब उंडे यांनी 350 रुपये शाळेला देणगी दिली आहे आणि या सर्व दात्यांचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी येथील सर्व शिक्षक स्टाफ, विद्यार्थी, गावकरी यांच्यातर्फे मी खूप खूप धन्यवाद मानते, खूप खूप आभार मानते. आणि अशा प्रकारे तुमच्याकडे जो दातृत्वाचा गुण आहे तो गुण बऱ्याच तुमच्या दातृत्वाच्या गुणाचं अनुकरण करून बरेच लोक दान देत आहेत आणि शाळेला देणगी देत आहेत. आणि हे पाहून म्हणजे मला माझं पाहिलं तर काम वाढले मॅडम की ह्यांचे म्हणजे देणगी ज्यांनी ज्यांनी दिली त्यांचं ते लिहून घेणं, त्यांच्यासाठी ते व्हिडिओ बनवणं, कारण आभार मानणं तर आपलं गरजेचं आहे. ज्या दात्यांनी आपल्याला आपल्या शाळेसाठी देणगी दिली आहे, मुलांना त्यांनी खाऊसाठी पैसे दिले आहे, त्यांचे आभार मानणं आपलं कर्तव्य आहे.
तर ते मानावंच लागलं पाहिजे, मानलंच पाहिजे.
हो, आपली भारतीय संस्कृती पण आहे की आपण म्हणजे एखाद्यानी आपल्याला दिले तर त्याचा आपण आभार मानणं हे पण आपल्या भारतीय संस्कृतीचा भाग आहे.
हां. हां, चांगल्या गुणाचं कौतुक केलं पाहिजे आणि त्याचं अनुसरण इतरांनी करावं, समाजातल्या लोकांनी, हेही त्याचा उद्देश असतो.
चांगल्या गुणाचं कौतुक केलं पाहिजे. अगदी बरोबर. हो, अगदी बरोबर मॅडम.
आणि विशेष म्हणजे कसं आहे की त्यांना जे आपल्याकडून अपेक्षा आहे त्या पूर्ण करण्यासाठी आपलीही जिम्मेदारी खूप वाढली आहे. झेडपीकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलला पाहिजे, कारण झेडपी शाळा ही गोरगरिबांच्या मुलांची शाळा आहे. त्या ठिकाणी डोंगरदरीतील गोरगरिबांची मुलं, ऊसतोड कामगारांची मुलं, मजूरदारांची मुलंच का शिकत असतात. तर त्या मुलांना प्रोत्साहन मिळावं, तिथल्या लोकांना प्रोत्साहन मिळावं शिकवण्यासाठी मुलांना, आणि मुलांनाही आपण काहीतरी शिकवून पायावर उभा राहून मोठे बनावं. शिक्षणाशिवाय पर्याय नाही, कोणीच माणूस शिक्षणाशिवाय मोठा होत नाही, ह्या गोष्टी त्यांना कळाव्यात. आणि त्यांना तुम्ही जे प्रबलन देताय, त्यांना तुम्ही जे आधार देताय, त्याचबरोबर तुम्ही त्यांना जे मदतीचे हात पोचवत आहात, खरोखर खूप पुण्याचं काम करताय. आणि तुम्ही मलाही तुमच्यासोबत नाही का, मला म्हणजे आम्हाला झेडपी टीचरला, जेवढे आम्ही झेडपी टीचर आहेत संस्थेच्या असू, सर्व शिक्षकांसाठी बोलते बरं का मी, स्पेशली झेडपीच नाही तर पूर्ण जे झेडपी असेल, संस्था असेल, इंग्लिश स्कूल असेल, ह्या सर्व शिक्षकांना तुम्ही कसं राहावं मुलांसोबत आणि कसं शिक्षण द्यावं यासाठी प्रोत्साहन देत आहात. म्हणून सर्व आम्ही गुरु जेवढे आहात, म्हणजे ते सगळेच आले त्यामध्ये, त्या सर्व गुरूंतर्फे मी तुमचे खूप खूप आभार मानते. अशाच प्रकारे गुरुचं स्थान अगोदरच्या काळात खूप उच्च असायचं, जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हाही, तर असंच गुरुचं स्थान तुमच्या मनामध्ये खूप आदराचं असावं. तुम्ही आदर कराल तेव्हाच ते लहान मुलं गुरूंचा आदर करतील, ही अपेक्षा तुमच्याकडून करून तुमच्या सर्वांचे आभार मानते. आता आम्हाला उशीर होत आहे, आमचं प्रशिक्षण सुरू होणार आहे, हो की नाही मॅडम?
हो, हो, त्यामुळे हां.
त्यामुळं मी तुमचे खूपच घाई गडबडीत आभार मानते. धन्यवाद. खूप खूप तुमचे मनापासून आभार मानतो. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.